पंढरपूर कार्तिकी यात्रानिमित्त पंढरपुरात भरलेल्या जनावरांच्या बाजारात पंढरपुरी म्हशींची वाढती मागणी बघता त्या शासकीय अनुदान मिळावे व प पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्रालयानं स्वतंत्र योजना जाहीर करावी अशी मागणी यावेळी शिवा संघटना अध्यक्ष राजाभाऊ भिंगे यांनी केली आहे पंढरपुरीत जातीच्या म्हशीवर अनेक संशोधनं झालेली असून किती कठोर वातावरणात या मशी अधिक तग धरून सदृढपणे राहू शकतात तसेच त्यांचं पालनपोषण करणं देखील सोपं असून त्या शासनानं अनुदान दिल्यास या म्हशीच्या विक्रीत लक्षणीय वाढ होईल व तमाम राज्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होईल अशी माहिती यावेळी शिवा संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ भिंगे यांनी स्टार बोलताना दिलेली आहे ही पंढरपुरी जात सगळ्यात प्रसिद्ध जात आहे जगाच्या हवामानात कुठल्याही जगाच्या हवामानात मायनस टेम्परेचर प्लस टेम्परेचर पन्नासच्या पुढच्या टेम्परेचरला ह्याच्यावर सर्च झालेला आहे आदरणीय प्रशांत प्रचारक मालक ज्यावेळेस दूध संघाचे चेअरमन होते सोलापूर दूध संघाचे त्यावेळेस ह्याच्यावर सर्च चालता टीमनं येऊन सर्च केला ता बाहेर देशातली आपल्या आहे त्याच्यावर पूर्ण सर्च झाल्यानंतर असं निष्पन्न झालं की पंढरपुरी मैस ही जी पैदास आहे ही जगाच्या कोणत्याही वातावरणात प्लस टेम्परेचर पन्नासच्या पुढच्या टेम्परेचरला आणि मायनस टेम्परेचर म्हणजे लेह लदाखमध्ये कश्मीरमध्ये जे मायनस टेम्परेचर असतं त्या टिकणारी मैस ही जी प्रतिकारशक्ती एक नंबर आहे जगात सगळ्या जगावर एक नंबर प्रतिकारशक्ती ही जी आहे दुधाल जनावरांत हे अशी पंढरपुरी मैस आहे ही महाग राहिली महाग राहिली म्हणजे काय तर आपला गौरी समाज एवढा सुशिक्षित नाही त्याला पुढच्या गोष्टी माहीत नाही की त्यांना पुढं कसं आणायचं काय करायचं अमुक तमुक ही मैस माघार राहिली त्यामुळे आता ह्या मशेला चांगले दिवस आलेले आहेत तुमच्या सहकार्यानं पत्रकार बांधवाच्या सहकार्यानं इतर लोकांच्या सहकार्यानं राजकीय वरच असताना अजून शासनानं ह्याच्याकडं व्यवस्थित नजरानं बघावं आणि आता आ, प्राधान्य द्यावं ही आमची शिवा संघटनेतर्फे मागणी आहे आमची मशी चालक मालक मित्र परिवारातर्फे मागणी आहे महाराष्ट्रातलं आपलं म्हणणं असं आहे की या पंढरपुरी मशीनला सरकारनं जर लक्ष दिलं तर अगदी भारतीय पातळीवर देशाच्या पातळीवर या मशीन उद्या करते समज करते जे मुरा माणसाला ही जी जाती आहे त्या जातीला कधी बी ही उजवी तिची गरोबर प्रक्रिया वर्षाला लागतेच मुरा मैसाना आपल्या इथं आणून बघितले त्यांना ठराविक टेम्परेचर लागतं त्याच टेम्परेचरला त्याच्या तेस तेस गरोबर प्रक्रिया यशस्वी होतात पण याचं तसं नाही त्याला खायला कमी लागतं आणि दूध जादा आणि बाखर काळ याला कमी असतं ठीक आहे आपण चांगली माहिती दिली त्याबद्दल सर्वांचे आभार थँक्यू